हॅलो, सो मी केतकी म्हणजेच तुमची लाडकी अनिका. नमस्कार, कसे आहात? सो आज आपण सेगमेंट करतोय ज्याचं नाव आहे what's in my bag. So let's see माझ्या बॅगेत काय काय आहे. मी आता दाखवेन. अजून मलाच माहीत नाही नक्की काय काय, कारण की मी विसरून जाते खूप काही गोष्टी ठेवून. But let's see. So first bag खोलल्या खोलल्या मला दिसते माझी डायरी. यात मी काय काय गोष्टी लिहिते आणि याला क्यूटचं एक लॉक पण आहे, जे आता लॉक मी माझ्या पर्समध्ये टाकलं आहे. सो आता लॉक नाही आहे याला, बट याला एक लॉक पण आहे आणि एक गोडशी चाबी पण आहे जी या डायरीला असते. So it's my diary. After that obviously some snacks. मध्ये भूक लागते, आमचं ब्रेकफास्ट असतं, मग लंच ब्रेक असतो, मग स्नॅक ब्रेक असतो. त्याच्यामध्ये पण कधी कधी भूक लागते, तर मंचिंगसाठी थोडंफार डाएटचे स्नॅक्स म्हणजेच रागी चिप्स किंवा मग पॉपकॉर्न, हे असे ज्याच्याने थोडेसे लो कॅलरीज आहेत असे स्नॅक्स पण असतात, कारण की कॅलरीज जास्त ठेवू नाही शकत म्हणून. आणि त्याच्यानंतर मग घरचा डब्बा ज्यात शंकरपाळी आहे, ते लो कॅलरीज नाही आहे बट ठेवलं आहे. आता आईचं असतं काहीतरी घरचं पण एक ठेव म्हणून. त्याच्यानंतर हे माझं क्यूटचं आय शॅडो पॅलेट आहे. ॲक्च्युली मेकअप पण माझ्या बॅगेत खूप असतो, पण आत्ता मी केला आहे आणि तो मी माझ्या टेबलवर ठेवला आहे. सो मेकअपचं काय काय ते यात नाही आहे, पण आय शॅडो पॅलेट पण आहे. After that comes sunscreen, important. आम्ही उन्हात शूट करतो तर सनस्क्रीनची पण गरज खूप लागते, त्यामुळे सनस्क्रीन. त्याच्यानंतर थोडंसं मॉइश्चरायझर वगैरे जे डर्मॅटने रेकमेंड केलेले आहेत. आफ्टर that हम प्रमोशन नाही कर रहे, सो मी दाखवणार नाही <laughs> कुठलं आहे. त्याच्यानंतर डिओड्रंट आहे, स्प्रे आहे, जर इन केस काही लागलं वगैरे. आता डान्स सिक्वेन्स होता तेव्हा मला याची खूप गरज पडलेली, तर तेव्हा मला रिअलाईज झालं की हे बॅगेत असणं किती इम्पॉर्टंट आहे, म्हणून हे मी बॅगेत कायम ठेवते. आणि ॲक्च्युली इम्पॉर्टंट आहे, कारण की कधीही मी पडते, मी तर सतत पडते, त्यामुळे मी कधी पण पडल्यावर मला लगेच ते लागतं, म्हणून ते इम्पॉर्टंट आहे. आफ्टर that comes हे मी एखादं नॉवेल वगैरे असं माझ्या बॅगेत ठेवते, म्हणजे फ्री टाईम झाला, तसं तर एवढा फ्री टाईम असा मिळत नाही, पण फ्री टाईम मिळाला तर रीडिंग करण्यासाठी. सध्या मी हे पुस्तक अजून वाचायला घेतलं नाही आहे, आता बघेन, अजून I have not started, but मी एखादी बुक ठेवते की मी ती कंप्लीट करू शकेल. सो मी ही बुक ठेवते माझ्यासोबत. अजून मी ही स्टार्ट नाही केली, पण मी सिनॉप्सिस याचं वाचलेलं आहे की हे थोडंसं जेनझीला आवडेल अशी स्टोरी आहे, म्हणून मी घेतली. युजली मी जेनझीवाली जेनझी ओरिएंटेड स्टोरीज तर वाचत नाही, मी मोस्टली असं थोडंसं ओल्ड स्कूल टाईप्स वाचते. पण मला वाटलं की let's try, कारण की इथे पण इवन हिंदुस्तान टाइम्सनं पण त्याला असंच म्हटलेलं आहे की decodes the love, life and drama that spins around millennials and Gen Z. म्हणून मी विचार केला की let's give it a try. अजून मी केलं नाही आहे, पण आवडलं तर तुम्हाला सांगेन. त्याच्यानंतर Next I have is my iPad. My iPad हा पण मी ठेवते. हा तर यूज होतोच होतो फ्री टाईममध्ये बोला किंवा मग मध्ये जेव्हा फोन चार्ज नसतो तेव्हा iPad use होतो. याच्यात मी मूवीज किंवा माझेच स्वतःचे रील्स मोठ्या पडद्यावर बघते, बट मोस्टली वेबसिरीज किंवा मूवीज मी आत बघते. मी आत्ताच घेतला आहे ॲक्च्युली. मी वेबसिरीज वगैरे बघायलाच मी हा फक्त घेतला आहे. सो हे पण माझ्या बॅगेत असतं. त्याच्यानंतर आहे माझ्याकडे some medicines, because essential medicines needed असतात. कधीही काहीही लागू शकतं, त्यामुळे सगळ्या प्रकाराचे मेडिसिन्स, स्किन रिलेटेड, डोक्याचे, पोटाचे, सगळ्याचे मेडिसिन्स आहेत. त्याच्यानंतर I have is sunglasses. Sunglasses असणार हे मोस्टली. चष्मा आहे की सनग्लासेस? हां, सनग्लासेस आहे. सनग्लासेस जस्ट इन केस मला फोटोशूटमधूनच <laughs> करावं असं वाटलं. तसं तर मी बाहेर जात नाही, बट हां, म्हणजे असं होतं ना, फोटोशूट म्हणजे असा लुक असेल चांगला आणि असं वाटलं let's do photoshoot, तर सनग्लासेस ठेवलेले आहेत. So last but not the least माझ्याकडे आहे सम ज्वेलरीज, सम ब्रेसलेट्स आणि इयरिंग्स. म्हणजे असं काही नीडेड तर नाही आहे, पण मध्येच काय काय होतं, कधी कधी काय होतं, शूट लवकर कधी संपलं आणि असं वाटलं की चला आता बाहेर जाऊया, फेरफटका मारूया, तर काहीतरी घालायला वगैरे पाहिजे ना, कारण की सकाळी सकाळी आलेली असते तेव्हा तयार होऊन आलेली नसते ना, आउटफिट एवढा खास असतो, तर मग आउटफिटला थोडंसं एन्हान्स करायला, तुमचा लुक थोडासा प्रेझेंटेबल दिसायला मी सम ज्वेलरीज कॅरी करते की जस्ट इन केस लवकर पॅकअप झालं तर थोडीशी तयार होऊन बाहेर फेरफटका मारून येईन. होत नाही तसं कधी, पण just in case. <laughs> So this was it for the video. हा होता माझा what's in my bag segment. ही माझी बॅग होती आणि not so aesthetic stuff I have right now, but yeah, essentials. आणि या ही माझी बॅग होती. आई एनी डे आईला घेऊन फिरेल मी, कारण की बॅग पण ॲक्च्युली माझी <laughs> मोस्टली आईच भरून देते. सो म्हणून तुम्हाला अर्ध्या गोष्टी माहीत नव्हत्या काय काय. आता हे बोलायचं झालं, शंकरपाळी मला माहीत नव्हती माझ्या बॅगेत शंकरपाळी आहे, आईने भरली होती. गॉगल्स मला माहीत नव्हते, आईचं डोकं आहे सगळं. So I ultimate bag partner. Gucci, it's been Gucci. तसं तर लुई विटॉन आणि कोच पण आवडतं, पण Gucci has been the dream bag since childhood, so it will be Gucci. हां, self gift, self gift, self gift. I manifest की मी नेक्स्ट बर्थडेला किंवा नेक्स्ट बर्थडे का नेक्स्ट इयरलाच स्वतःला गुची बॅग गिफ्ट करेन. <laughs> Yes, bye bye, thank you. नक्की प्रेम द्या मला पण, राजश्री मराठीच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि आमचा शो बघत राहा कमळी झी मराठीवर 9 वाजता. Bye bye.